नमस्कार मित्रांनो, मी योगेश पाटील, पिकेल ते विकेल या शेतीपूरक व्यवसाय किंवा ॲग्रिकल्चर शेतीचे जे उत्पादन आहे त्याचे सप्लाय आणि मॅन्युफॅक्चरिंगचं काम आम्ही करतो. हे बघा, आम्ही आता शेवगा लागवड केलेली आहे आणि आज कंप्लीट एक महिना झाला आहे. जवळपास साधारण वीस जूनला आम्ही लागवड केली होती. आज वीस जुलै आहे आणि एक महिन्यामध्ये झाडं मस्तपैकी डेव्हलप झालेले आहे. तर याला आपण आता आज आपण सुरुवातीला बेसल डोस थोडासा कमी दिला होता, जे फक्त खाली सुपर फॉस्फेट टाकलं होतं. आज आपण याला बेसल डोस देतो आहे. आतमध्ये आम्ही मूग केलेला आहे. दहा बाय आठ बाय सहावर लागवड झालेली आहे शेवग्याची. आणि यासाठी आज आम्ही सिंगल सुपर फॉस्फेट, एक गोणी डी ए पी आणि त्यामध्ये थोडंसं थायमेट याचे खत या रूपाने याला देतो आहे. आणि यामागे लगेच बावीस इंची पाणी प्रत्येक झाडाला साधारण दोनशे मिलीलिटर ड्रिचिंग करतो आहे, जेणेकरून खोडाळी किंवा जी बुरशी आहे जमिनीमधली ती त्याला लागणार नाही. तर आता या शेवगा आज लागवडीपासून काडीपर्यंत सगळे व्हिडिओ आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत. बघा, मूग पण मस्त आला आहे आणि शेवग्याची जी झाडं आहेत एक साधारण एक फुटापर्यंत लागो वाढ झालेली आहे झाडांची. आपण पाहू शकतोय बघा, अतिशय हिरवागार आणि शेंडे पण बघा किती मस्त फुटत आहे. तर शेवग्याची शेती भविष्यामध्ये आपल्याला निश्चितच चांगल्या प्रकारे उत्पादन देणारे असू शकते, कारण ही अतिशय खडकाळ जमीन आहे. बघा, दगड जर तुम्ही बघितले तर खडकाळ जमिनीमध्ये सुद्धा हे उत्पन्न खूप चांगल्या प्रकारे येतं. आम्ही एक दोन ठिकाणी व्हिजिट केल्या, त्यानंतर आम्ही बघितलं की आपण पण हे करू शकतो आणि आम्ही आता हा प्रयोग करतो आहे. अतिशय या जमिनीत काहीच येत नाही दुसरं. एक आम्ही त्याच्यामध्ये लाल कांद्याची लागवड करणार आहोत भविष्यामध्ये. एक महिन्यानंतर अंतर हे मूग काढल्यानंतर इथं लाल कांदे लावणार आहे, जेणेकरून आपल्या शेवग्याचा बी खर्च बी त्यामध्ये निघाला पाहिजे. पण जर तुम्ही दगडं पाहिले तर अतिशय खडकाळ जमीन आहे, साईडला फॉरेस्टही आहे, डायरेक्ट जंगलाच्या कडाला आहे. आणि इकडे आमचा ऊस आहे, सर्व समोर मक्का आहे. अशा पद्धतीनं याचे काय काय आउटपुट भेटतं, काय काय आउटपुट भेटतं, याचे डेली अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओतून देत राहील. तर सर्वांनी त्यांच्याकडे अशा जमिनी असेल आणि पाणी असेल तरी निश्चितच शेवग्याकडे वळण्यामध्ये काही हरकत नाही असं मला वाटतं. ठीक आहे, आजचा व्हिडिओ एवढ्यासाठी. धन्यवाद मित्रांनो.